सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आणि सगळ्यांना आजच्या हरतालिका व्रताच्या खूप खूप शुभेच्छा. आज हरतालिका आहे आणि उद्याच गणपती बाप्पा येणार आहेत, त्याच्यामुळं कामाची तर गडबड भरपूरच आहे. आणि सकाळपासून दारातलं झाडांच्या खाली जो पाला वगैरे साठला होता तो काढून घेतला आणि आता लाईट आहे त्याच्यामुळं म्हणलं दारातलं हे धुवून घ्यावं, कारण पाऊस अधूनमधून चालूच आहे, त्यामुळे ना चिखल चिखलाचे पाय सगळे आलेले होते, त्यामुळे आता हे धुवून घेतलेले. आणि देवपूजाही झालेली माझी, पण हरतालिकेची पूजा करायची राहिलेली आहे. तर आता पूजा करण्यासाठी मी मकेची कणसं न्यायला आलेली आहे. पूजेसाठी वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या गोष्टी वापरल्या जातात. ज्या ठिकाणी ज्या गोष्टी मिळतात त्या तिथं वापरल्या जातात, पण आमच्याकडं मकेची कणसं ही पूजेसाठी वापरले जातात. आणि आमच्या इथं ज्या काही गोष्टी उपलब्ध आहेत त्या सगळ्या मी ना पूजेसाठी वापरत असते. सासूबाईंपासून त्या ज्या काही वापरायच्या पूजा करण्यासाठी त्याच वस्तू आहे ना मी मीही वापरत असते. तर आता ही मक्याची कणसंही घेतलेली आहेत. बाजारामध्ये विकण्यासाठी ना हरतालिकेच्या पूजेसाठी म्हणून ना भरपूर साहित्य मिळतं आणि त्या भरपूर गोष्टी असतात त्याच्यामध्ये, पण मी फक्त आहे ना आमच्या इथं आजूबाजूला ज्या काही गोष्टी आहेत ना त्याच पूजेसाठी घेते आणि पहिल्यापासून ज्या वापरात आहेत त्याच वस्तू घेत असते. तर फळ आता आहे ना हे डाळिंब एक घेतलेले आणि डाळिंबाची फुलंही घेतलेली आहेत. आमच्या घराच्या आजूबाजूला डाळिंब आहेत, केळी आहे, सीताफळ आहे, ही तर फळांची झाडं आहेत, त्याच्यामुळे ती तर पूजेसाठी घेतलेलीच आहे. हराळी घेतलेली आता ही आणि आघाडाही घेतलेला आहे. गवत भरपूर वाढलेलं आहे, त्याच्यामुळं हराळी आघाडा भरपूर सगळीकडे उगवलेला आहे आणि ही भरपूर अशी फुलंही घेतलेली आहेत. आणि आता पूजेसाठी मी पिंड बनवणार आहे, तर त्यासाठी ना ही वाळूही घेतलेली आहे. बांधकामासाठी वाळू आणलेलीच आहे, पण ह्या वाळूमध्येही मोठे मोठे खडे आहेत, त्याच्यामुळे ना ही वाळूही मी चाळून घेणार आहे आणि चाळून घेतल्यानंतर धुवून घेणार आहे. ही पांढरी फुलं घ्यायची राहिली होती, त्यामुळे आता तीही घेते. देवपूजा करतानाच मी हरतालिकेच्या पूजेची सगळी तयारी केली होती. रांगोळी काढून घेतली होती आणि पाटही मांडून घेतला होता. आता फक्त पूजाच करायची राहिलेली आहे. हरतालिकेची पूजा ही माता पार्वतीने भगवान शंकरांना प्राप्त करून घेण्यासाठी केलेली पूजा आहे आणि तेव्हापासून सगळ्याच विवाहित स्त्रिया आणि कुमारिकाही ही पूजा करतात. कुमारिका चांगला नवरा मिळावा म्हणून पूजा करतात आणि विवाहित बायका आपलं सौभाग्य टिकावं ह्यासाठी ही पूजा करतात.
अशा पूजा व्रतवैकल्यातून आपण निसर्गाच्या जास्तीत जास्त जवळ जातो, मनक शांतीही मिळते. आणि काही ठिकाणी आहे ना छोट्या मूर्ती मिळतात विकत, त्याची पूजा करतात, पण आमच्याकडं पहिल्यापासूनच वाळूने बनवलेल्या पिंडीचीच पूजा करतात, त्याच्यामुळं मीही पिंडीचीच पूजा करते. आणि आता मी हे ना वाळूने ना साईडने काढून घेतलेले. आता मध्ये मी पिंड बनवणार आहे. ही बॉर्डर काढून घेतलेली आहे आणि आता मी वाळूनेच पिंड बनवायला लागलेली आहे. पिंडीबरोबर हे गणई बनवले जातात आणि असे हे गणई मी आता बनवून घेणार आहे. पिंडीच्या पुढे गण असतात, तर आता मी हे गणई बनवून घेणार आहेत. पूजेसाठी मी तांदूळ, अष्टगंध, हळदी, कुंकू, इबीत हे सर्व घेतलेले आणि आता मी ते सर्व लावून घ्यायला लागलेली आहे. आणि त्यानंतर फुलं, पानं हे सगळं वाहून घेणार आहे आणि त्यानंतर आरती करून घेणार आहे हरतालिकेची. आणि अशी माझी आहे ना ही हरतालिकेची पूजा संपन्न झालेली आहे. तुम्ही कोणकोणत्या गोष्टी किंवा कोणकोणती पानं हरतालिकेच्या पूजेसाठी वापरता ते मला आहे ना कमेंट्समध्ये नक्की सांगा.
ओम नमः शिवाय.
कालच मी चकलीचं पीठ बनवून ठेवलेले, तर आज मी चकली बनवायला लागलेली आहे. चकली बनवण्यासाठी ना मी हे दीड ग्लास पाणी घेतलेले. ह्या पाण्यामध्ये ना मी एक चमचा हा ओवा टाकलेला आहे, ही हळद टाकलेली आहे. चकलीमध्ये तीळ छान लागतात, त्याच्यामुळे असे भरपूर असे हे तीळ टाकलेले. आणि ना हा दीड चमचा आहे ना मी लाल तिखट टाकायला लागलेली आहे. पोहे खायच्या चमच्याने मी हे तीन चमचे तेल घेतलेले. आता हे तेलही टाकून घेते. चकलीमध्ये तेल जर जास्त झालं तर चकली ना विरघळते तेलामध्येच, त्याच्यामुळे तेल आहे ना प्रमाणातच टाकायचं. मी एका ग्लासाला आहे ना दोन चमचे तेल टाकलेले, म्हणजे एक ग्लास पाणी दीड ग्लास घेतलेले तर तीन चमचे तेल टाकलेले. चकली बनवण्यासाठी ना मी हे जे पाणी तयार केलेले त्या पाण्याला उकळी आलेली आहे. आता हे उकळलेलं पाणी आहे ना ह्या परातीमध्ये ओतून घेते.
चकलीचं पीठ आहे ना मी कालच बनवून घेतलेले, भाजणीच बनवली होती म्हणजे. आणि त्याच्यामध्ये मी चार वाट्या तांदूळ घेतलेले आहेत, दोन वाट्या हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि पाऊण वाटी धनं घेतलेले आहेत, जिरे घेतलेले आहेत, साबुदाणा अर्धी वाटी घेतलेला आहे आणि पोहे एक वाटी घेतलेले आहेत आणि त्याची चकलीची भाजणी बनवलेली आहे. आता ह्या उकळलेल्या पाण्यामध्ये ना जेवढं पीठ बसेल ना तेवढंच मी टाकणार आहे आणि थोडंसं थंड झाल्यानंतर मळून घेणार आहे. आता पीठ गरम आहे, ह्याच्यामध्ये मी मीठ टाकलेलं नाही, तर आता मीठ टाकून घेते. हे मीठ टाकलेले आणि पीठ थोडंसं थंड झाल्यानंतर पीठ मळून घेणार आहे. चकलीचं आहे ना पीठ मी आता मळून घेतलेले आणि मला थोडंसं आहे ना पाणी कमी वाटलं, त्यामुळे मी पाणी गरम करूनच घेतलं, म्हणजे उकळी आणूनच पाणी घेतलं चकली पीठ मळताना. आणि आता हे पीठ मळून घेतलेले, आता पिळून घेते. हा जो शेवगा आहे ना त्याला आहे ना मी आतून असं तेल लावून घेते, म्हणजे पीठ चिकटणार नाही, त्यामुळे असं आतून तेल लावून घेतलेले. ह्या चकली आहेत ना मी आता पिळून घेतलेल्या आहेत, आता तळून बघते. इथे ना तेल गरम करायला ठेवलेले. तेल गरम झाल्यानंतर मी गॅस कमी करणार आहे. खूप गरम तेलामध्ये ना चकली ना तळली गेली ना तर वरचा लेयर तळला जातो आणि आतून कच्ची चकली राहते, त्यामुळे चकली आहे ना मध्यम गॅसवर तळावी लागते. तर आता आहे ना थोडेसं तेल गरम झालं की ना गॅस कमी करणार आहे आणि चेक करून बघणार आहे की तेल गरम झालंय की नाही, आणि त्यानंतर चकली तेलामध्ये टाकणार आहे. आता आहे ना हे मी चेक करून बघितलं तर तेल गरम झालेलं आहे, त्यामुळे आता मी गॅस कमी करते. आणि आता ह्या तेलामध्ये ना मी ही चकली सोडायला लागलेली आहे.
चकली आहे ना आता तळली गेलेली आहे आणि आता काढून घेते. चकली जास्त तळली गेली तर चवीला आहे ना चांगली लागत नाही, थोडीशी करपट लागते. हे बघा अशी तळली गेलेली आहे आणि थंड झाल्यानंतर तुम्हाला दाखवते चकली कशी झाली आहे ती. हे बघा आतूनही पोकळ झालेली एकदम चकली आणि मस्त अशी खुसखुशीत झालेली. तुम्हाला आवाजही येत असेल, एकदम खुसखुशीत झालेली आहे. ते बघा अशी चकली झालेली आहे.